Maharashtra परिवहन विभागाने एक मानक कार्यप्रणाली जारी केली. या अंतर्गत सगळ्या बाईक आणि कारला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सक्तीचे करण्यात आले आहे. यासाठी गाडी मालकांना मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती, जी आता दोन हजार पंचवीस एप्रिलपर्यंत वाढवण्यात येत आहे. जर तोपर्यंतही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावले गेले नाही तर नियमानुसार दंड आकारला जाईल. दरम्यान सोलापूर शहरात वाहतूक शाखेकडून वाहनांची तपासणी केली जात आहे. हाय सिक्युरिटी ही एक विशिष्ट प्रकारची नंबर प्लेट आहे, जी चोरी, गैरवापर आणि बनावट नंबर प्लेट्स रोखण्यासाठी सरकारने अनिवार्य केली आहे. या प्लेटमध्ये एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम, लेसर कोड आणि स्थायी क्रमांक असतो, जो डुप्लिकेट नंबर प्लेट तयार होण्यापासून वाचवतो. सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत त्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे अनिवार्य आहे. जर तुमच्या गाडीची नोंदणी एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरची असेल तर तुमच्या गाडीत आधीच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन नंबर प्लेट घेण्याची गरज नाही.